अवैध स्टोन क्रेशर बंद करा, शेतकरी विद्यार्थीसह अनेकांची मागणी. लोणार सरोवराला सुद्धा धोका निर्माण झालाय. आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थ आक्रमक आंदोलनाच्या तयारीत. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू गावाला लागूनच श्री संत गजानन महाराज पालखी मार्गावर बीबी ते किनगाव जट्टू रस्त्यावर अनेक वर्षापासून अवैध स्टोन क्रेशर गिट्टी खदानी सुरू आहेत. या स्टोन क्रेशर मालकाने अद्यापपर्यंत शासनाकडून कुठलीही परवानगी घेतलेली नाही. त्यामुळे कोट्यावधीचा महसूल सुद्धा बुडाला आहे. तसेच लोणार सरोवराच्या काही अंतरावर हे स्टोन क्रेशर असल्याने तेथील ब्लास्टमुळे लोणार सरोवराला सुद्धा धोका निर्माण झाला आहे. आता तर शेतकरी या परिसरातील शाळेतील विद्यार्थ्यांना सुद्धा याचा त्रास होत आहे. श्वसनाचे आजार वाढले आहेत. या स्टोन क्रेशरमुळे आजूबाजूच्या गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या अवैध स्टोन क्रेशर विरोधात जिल्हा प्रशासनाकडे तक्रारी केल्या आहेत, मात्र अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई होताना दिसत नसल्याने आता आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थ आक्रमक झाले असून तात्काळ या अवैध स्टोन क्रेशरवर कायदेशीर कारवाई करून बंद करण्यात यावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
मी ओम गणेश कास्तोडे, मी Vasantrao Naik semi English school इथे शिकत आहे. जवळच इथं प्लॅन्ट आहे. आम्हाला जेवताना इथून ते वाहन जाते. आम्हाला जेवताना इथं लय हे होते, धूळ उडती, त्याच्यानं आमच्या जेवणात अशी धूळ आणि ते उडती. पुन्हा डांबरचा वास येतो. इथं ब्लास्टिंग येतात तेव्हा आम्हाला बाहेर काढावं लागतं, नाहीतर वर्गात बसल्यावर आम्हाला एखाद्या बारीच भी वाटतं.
मी योगेश राठोड, राहणार आई किनगाव जट्टू आईचा तांडा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. येथे पलसिद्ध कंस्ट्रक्शन असल्यामुळे आमच्या गावातील भरपूर काही लोकांना त्रास आहे. एक जास्तीत जास्त 1000 ते 1500 लोकांना याचा त्रास आहे. शेतीच्या आजूबाजूला असल्यामुळे आमच्या पिकावरती पण परिणाम होतो. पिकावरती परिणाम होत असल्यामुळे आम्हाला पिकावरचं काही उत्पन्न मिळत नाही. ते त्वरित बंद करण्यात यावे.
मी श्रुती सतीश कास्तोडे. इथे आमच्या शाळेमध्ये म्हणजे साईडला खदान आहे क्रेशर, त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होतो. म्हणजे डोळ्यांना वगैरे ब्रिथिंगसाठी पण आम्हाला खूप त्रास येतो. त्यामुळे स्लीझिंग होते, शिंका येतात. आणि मी विनंती करते की तहसीलदारांना वगैरे यांना की हे कृपया बंद करावे.